न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते प्रांत कार्यालयादरम्यान Republican Party of India Athawale गट जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात यांच्या नेतृत्वाखाली विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये विविध पक्ष संघटना आदी सहभागी झाले होते.
माजी नगरसेवक दीपकजी कुराडे या ठिकाणी आलेले, त्यांचंही स्वागत. त्याचबरोबर माजी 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 नगरसेवक शंकरराव गायकवाड हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अमित शहा मुर्दाबाद,
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष करण दादा त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली
अमित शहा मुर्दाबाद,
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यासाठी तसेच परभणी येथील ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येप्रकरणी पोलिसांवर गुन्हा दाखल व्हावा या मागणीसाठी आणि बीड येथील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी Republican Party of India Athawale गट, फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील विविध पक्ष संघटना यांच्या वतीने प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला.
संतोष देशमुखला न्याय, संतोष देशमुखला न्याय, सोमनाथ सूर्यवंशी.
अमित शहाचं करायचं काय? खाली डोक्यावर पाय. हे अमित शहाचं करायचं काय? खाली डोक्यावर पाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, विजय असो.
सूर्यवंशीला न्याय. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या मोर्चामध्ये काँग्रेस पक्षाचे आमदार हेमंत ओगले, माजी नगराध्यक्ष करण ससाने, सचिन गुजर तसेच शिवसेनेचे संजय छल्लारे, आर पी I Athawale गटाचे कार्यकर्ते, महिला पदाधिकारी आदी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथून निघून मेन रोड, छत्रपती शिवाजी महाराज रोडमार्गे तहसील कचेरीकडे नेण्यात आला. तहसील कार्यालय येथे मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. यावेळी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांनी आपल्या तीव्र भावना बोलताना व्यक्त केल्या.
संतोष देशमुख तसेच आपले बंधू सोमनाथ सूर्यवंशी यांची जी हत्या झाली त्याचा सर्वप्रथम मी निषेध करतो व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं ते सुद्धा निषेध करतो. आणि त्यांना एकच सांगतो की तुम्ही कोणाच्याही नादी लागा, आंबेडकर साहेबांच्या नादी लागू नका, हे सोपा खेळ नसतो. कधी भूकंप येईल आणि कधी काय होईल त्याचा भरोसा नाही. मी पुन्हा एकदा या घटनेचा आणि अमित शहा यांचा सुद्धा निषेध करतो. धन्यवाद.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम अभिवादन करतो. सगळ्यांची भाषणं ऐकली, आपल्या सर्वांच्या भावना पण खूप तीव्र आहेत. मी सर्वात प्रथम आपल्या युवक सरपंच संतोषजी देशमुख, त्याचबरोबर आपले युवक मित्र सहकारी सोमनाथजी सूर्यवंशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. ज्या अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला, त्यांना फक्त मी एवढं सांगेल की अमित शहाजी, आपण गृहमंत्री आहात, आपण ज्या पदावरती बसला आहात ते पण आंबेडकर साहेबांच्या घटनेने जी ताकद दिली त्या ताकदीमधून बसला आहात. आपण म्हणला की आंबेडकर ही फॅशन आहे, तर त्यांना इथे येऊन बघा म्हणून आंबेडकर ही फॅशन नाही, आंबेडकर हे पॅशन आहे, पॅशन. कारण ते जे पॅशन आंबेडकरांनी दिलेलं आहे ते कधी संपणार नाही. मी विधानसभेमध्ये ज्यावेळेस हा विषय अमित शहांनी मांडला त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी मिळून, जसे आपण आता इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो घेऊन आलेले आहेत, आम्ही सर्व काँग्रेसचे सर्व विधा महाविकास आघाडीचे सर्व नेते मिळून सर्व आमदारांनी आंबेडकरांचे फोटो आतमध्ये ज्यावेळेस घेऊन जायचा प्रयत्न केला तेव्हा सगळ्यात अगोदर आम्हाला अडवलं गेलं, परंतु आम्ही संघर्ष केला. जर आम्हाला फोटो आत नाही घेऊन दिले तर आम्ही तुम्हाला तुमचा निषेध करू. मग नाविलाज म्हणून आम्ही ते नाविलाज म्हणून त्यांनी आम्हाला फोटो आत नेऊन दिले. आम्ही जेवढी पण भाषणं केली ती आमचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो समोर ठेवून आम्ही प्रत्येक भाषण केलेलं आहे, कारण तो आपला अभिमान आहे.
भव्य विराट अशा मोर्चाचे आयोजक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची बुलंद जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, सर्वांचे लाडके नेते सुरेंद्र भाऊ थोरात, सुभाषदादा त्रिभुवन, भीमाभाऊ बागुल, पप्पू भाऊ बनसोडे आणि आमच्या सर्व भीमसैनिक माझ्या महिला भगिनींनो, तुम्हाला प्रथम सर्वांना संविधान जय भीम. या मोर्चाला आज एवढे उन्हातान्हामध्ये सगळे जण बसलेले हे फक्त निषेध करण्यासाठी. हा निषेध, अरे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आग लागली, आग. रात्रंदिवस आपल्या भीम सैनिकांना झोपा उडाल्या.
तिथं देव पावला असता, पण त्यांना तिथं बसलेला माहित नाही. त्यांचा एकच देव आहे मोदी, पण आमच्या सगळ्यांचा देव बाबासाहेब आहे. त्यामुळं हे महाराष्ट्रात हे आपण जे टीव्हीवर बघतोय सध्या चॅनलमध्ये आका आका नावाची चर्चा आहे, पण सगळ्यात मोठा बोलका हा दिल्लीत हा अमित शहा आहे. यांनी बाबासाहेबांचं नाव घेतलं, याची दादागिरी दाखवल्याशिवाय या जनते जनता गप्प बसणार नाही. ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका प्रमुख लखन भगत, राधाकृष्ण वास्तव, राधाकिशन राणा यांच्या वतीनं व शिवसेना शहर प्रमुखांच्या वतीनं या ठिकाणी जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. जय भीम, जय Maharahashtra.
जो अपमान केला तो अपमान इथल्या देशातील दलित समाजाला नसून तर संविधान प्रेमीला सहन झाला नाही. तसेच महाराष्ट्रामध्ये सोमनाथ सूर्यवंशी सारखा आमचा एक भूमियोद्धा जो वडार समाजात होता, त्याची पोलिसांकडून हत्या करण्यात आली. नंतर एक आमचा मराठा बांधव संतोष देशमुख बीड जिल्ह्यामधली मसाला गावचा सरपंच होता, त्याची पण हत्या करण्यात आली. अशा तिन्ही घटनांचा निषेध करण्यासाठी आज आम्ही मोर्चा आयोजित केला होता. आणि आमची या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब असतील, या देशा राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस असतील, यांना विनंती का अमित शहा साहेबांनी लवकर राजीनामा द्यावा आणि परभणी प्रकरणामधील सर्व जे police अधिकारी यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल होऊन त्यांना त्वरित अटक करावी आणि मसाजचे प्रकरण आहे सरपंच संतोष देशमुख यांच्या आरोपीला लवकरच मोकळावा अशी आमची सगळ्यांची विनंती आहे.
न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.